अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं माझ्या स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, प्रत्येकालाच वाटतं की माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरात राहावा, माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहावी, आपल्या घरात पैशाची अडचण भासू नये किंवा पैसा आपल्या घरात सदैव कायम टिकून राहावा असं प्रत्येकालाच वाटत असतं. तर याच्यासाठी केंद्रातील काही सांगितलेले उपाय आहेत, तर ते आपण हे उपाय जर सर्वांनी पाळले तर आपल्या जीवनामध्ये पैशाची अडचण चणचण ही कधीच भासणार नाही. तर आपण हे जे उपाय जे आहेत तर ते नियमाने त्याचे जर पालन केलं तर आपल्याला नक्कीच फरक जाणवेल. बघा, आता आपल्या महिन्याला आपली पगार होते, पण बऱ्याच वेळेस काय होतं की पैसा आल्याला कुठे जातो हेच कळत नाही. पगार तर येते पण पैसा टिकून राहत नाही, आल्याला पैसा लगेच नाहीसा होतो. तर घरात पैसा टिकून राहावा, आलेली लक्ष्मी घरात टिकून राहावी याच्यासाठी कोणते उपाय करायचे आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, माता लक्ष्मी ही चंचल आहे, आज आहे तर उद्या नाही असं होतं. तर त्यासाठी आपल्याला बघा, आता ज्यावेळेस आपल्यात पगार होते तर महिन्याला जी पगार होती तर आपण कोणाकडून तर आपण काहीतरी घेतलेले पैसे उसने असतात, तर आपण काय करतो, पगार झाले की येता येताच नाही तर त्याच दिवशी आपण लगेच त्या व्यक्तीचे पैसे माघारी करतो. तर ही मोठी सर्वात चूक आहे आपली. आपल्याला ज्या दिवशी आपली पगार होती त्या दिवशी त्या पगारीतले पैसे कोणालाच द्यायचे, लगेच द्यायचे नाही. तुम्ही दुसऱ्या दिवशी देऊन टाकू शकतात किंवा दुसऱ्या दिवशी काहीही खरेदी करू शकतात, पण ज्या दिवशी पगार होते त्या दिवशी आपले आलेली लक्ष्मी बघा, आपण जर पगार झाल्या झाल्या जर दुसऱ्यांना जर ते पैसे दिले तर आपल्या घरात आलेली लक्ष्मी आपण दुसऱ्याला दिल्यासारखी होते. त्यामुळे दुसऱ्या दिवशी तुमचं काय देणं घेणं आहे ते दुसऱ्या दिवशी करायचं तुम्ही. त्याचबरोबर दुसरा आहे विषय, पगारीतले पैसे आपण काय करायचं, काढून ठेवायचे. बघा, छोटासा गल्ला करायचा किंवा डब्बा करायचा आणि 15 रुपये म्हणा, 50 म्हणा, 100 म्हणा, जे काही तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही गल्ल्यामध्ये महिन्याला पगार झाली की सगळ्यात आधी देवघरापाशी जाऊन पैसे काढून ठेवायचे. आणि ज्या दिवशी तो गल्ला भरतो, डब्बा भरतो, तर त्याच्यातले जे पैसे आहेत तर ते तुम्ही बघा देवघरात म्हणा, उदबत्ती, धूप, पितळचे देव म्हणा, चांदीचे देव म्हणा, जे काही पूजा साहित्य आहे, त्याचबरोबर तुम्हाला जे काही देवासाठी घ्यायचं आहे देवघरासाठी, त्याच्यासाठी तुम्ही ती पैसे वापरू शकतात किंवा कुठेतरी दान करू शकता, मंदिरात म्हणा, नाहीतर कुठे पण तुम्ही त्या पैशाचा वापर करू शकता दान म्हणून. तर अशा प्रकारे तुम्ही पगार झाली की असे पैसे काढून ठेवायचे. त्याचबरोबर तिसरा उपाय आहे, आता आपण काय करतो की बाहेर जाताना गडबडीने का रिकामं जात असतो, तर कधीही बाहेर जाताना आपल्याला रिकाम्या हाताने जायचं नाही. बघा, रिकाम्या हाताने जाणं आणि रिकाम्या हाताने घरी येणं हे दरिद्रीचं लक्षण असतं. तर त्यामुळे बाहेर जाताना आपल्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये थोडेफार तर पैसे असावेच लागतात. त्याच्याने लक्ष्मी माता आपल्याकडे टिकून राहत असते. त्यामुळे बाहेर जाताना कधीही रिकाम्या हाताने जाऊ नये. त्याचबरोबर चौथा उपाय, ज्या घरात लक्ष्मी मातेचा कमळावर उभी असलेला फोटो असतो बघा, आणि नाहीतर कमळावर एक पाय सोडून खाली बसलेला फोटो असतो, तर असे फोटो घरात नसू नये. कमळावर उभी असलेला मातेचा, लक्ष्मी मातेचा फोटो घरात नसू नये. जर तसा जर फोटो असेल तर तुम्ही त्याला विसर्जन करा. बघा, लक्ष्मी माताचा असा कमळावर बसलेला फोटो असावा, धनाचा वर्षाव करायलेला फोटो असा कमळावर स्थिर बसलेला असावा, जेणेकरून लक्ष्मी माता आपल्या घरात स्थिर राहावी, टिकून राहते, स्थिर राहते आणि पैशाची अडचण, धनधान्याची अडचणही भासत नाही. त्याचबरोबर चौथा उपाय, दर पौर्णिमेला आपल्या घरात सत्यनारायण झालाच पाहिजे. बघा, दर पौर्णिमेला महिन्याला घरच्या घरी आपण सत्यनारायण घालायचा, जेणेकरून घरात अखंड लक्ष्मीचा वास राहतो, अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. घरात धनधान्याची अडचण चणचण भासत नाही, कमी भासत नाही, धनधान्याने आपलं घर भरून राहतं. त्यामुळे महिन्याला आपण सत्यनारायण हा घातलाच पाहिजे. त्याचबरोबर दररोज श्रीसुक्ताचं पठण, लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण, नंतर कुबेर मंत्र असे आपण दररोज संध्याकाळच्या टायमिंगला किंवा दिवसभरात कधीही या मंत्राचं पठण करायला पाहिजे. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचं पण पठण आपल्या घरात झालं पाहिजे, जेणेकरून लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरात राहतो. त्याचबरोबर एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम ही घरात आपल्या पठण केलं पाहिजे. त्याच्याने काय होतं की घरातील दरिद्रीही निघून जाते आणि घरात लक्ष्मीचा वास राहतो, लक्ष्मी मातेचा वास राहतो आणि अखंड लक्ष्मी आपल्या घरात नांदते. तर हे जे काही असे छोटे उपाय आहेत तर ते तुम्ही नक्की करून बघा. हे उपाय जे आहेत तर ते केंद्रातील उपाय आहेत. तर या केंद्रातील उपायानुसार आपल्या घरात हे उपाय तुम्ही नक्की करा आणि हे उपायाचं पालनही नक्की करा. बघा, तुमच्या घरात लक्ष्मी माता टिकून राहील, तुमच्या घरातील दरिद्री दूर होईल आणि पैसा, संपत्ती सर्व काही तुमच्या घरात नांदेल. लक्ष्मी माता ही अखंड तुमच्या घरात राहील. तर असा हा सोपा उपाय आहे, तर तुम्ही नक्कीच करून बघा, तुम्हाला 3 दिवसात अनुभव नक्कीच येईल. तर असे छोटे छोटे उपाय आहेत. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.